हे ना म्हणतो आम्ही बाई चला, तुम्हाला पैसे पाहिजे तर ना तुम्हाला घेऊन जातो फिरायला, चला तुम्हाला एक्स्ट्रा पैसे देतो, पगार पण वाढवून देतो, असं म्हणतो सर. हे चालणार का?
ये जो पगार का बारे में पूछने के लिए जाएगा तो गंदा गंदा गाली देता है.
आणि त्या दिनेश पण सुरुवातपासून आमच्या बंजारी जातावर शिव्या घालतोय. कोणी पडले काय केले तो कोणाला काय भरपाई पण नाही देत, कोणाला काय दवाखान्याचा पण खर्च देत.
4-5 महिने झाला कंप्लेंट केलं, पोलीसवाले पण काही करू शकत नाही. आता कोणाला सांगायचे आम्ही?
नमस्कार, लोकमत मुंबईमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी सध्या आझाद मैदानामध्ये आहे. आझाद मैदानात अनेक उपोषणं आंदोलनं होत असतात, आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे, कारण इथून राज्य शासनापर्यंत आवाज अगदी सहजरित्या मांडता येतो. माझ्यासोबत या महिला आहेत. अर्थात BPCL company जी आपल्या हार्बर लाईनला जी आहे त्या BPCLमध्ये या सगळ्या महिला काम करतात आणि या महिलांवरती अन्याय अत्याचार झाल्यानंतर या ज्यावेळेस पोलिसांमध्ये तक्रार करतात तर ती तक्रार केल्यानंतर या महिलांनाच कामावरून काढलं जातं. तर या महिलांसोबत आपण बोलणार आहोत. नमस्कार, आपलं नाव काय?
सर, माझे नाव हणमीबाई आहे सर.
कुठे राहता आपण?
आम्ही वाशीनाका भारतनगर, बंजारी तांडा.
आणि कुठे काम करता?
सर, BPCLमध्ये सर.
काय काम करता?
घास कटिंग सर. सर, आम्ही 1-2 वर्ष झालं आम्ही काम करते सर. मग म्हणले सगळ्याला पैसा कंपनीचे पगार द्यायचे म्हणते सर. तो सरकारने बोललेले कंपनीचे पगार द्यायचे म्हणतो. हे सरांनी आम्हाला 2 वर्षापासून आम्ही बोललं सर, सगळ्या चीजचं वाढायला लागले, आम्ही पैसे आम्हाला दे जास्त, कंपनीचा रेट दे. हे ना म्हणतो आम्ही बाई चला तुम्हाला पैसे पाहिजे तर ना तुम्हाला घेऊन जातो फिरायला, चला तुम्हाला एक्स्ट्रा पैसे देतो, पगार पण वाढवून देतो, असं म्हणतो सर. हे चालणार का? तुम्ही बंजारी समाज आहे, तुम्हाला पैसे कुठून भेटणार? तुम्हाला वेलू नाही आहे. आई बापावर मायेवर सगळ्यावर शिवाय देत होतो, तरी आम्ही लोक आमचं पोट पापी आम्ही शेण करून घेतलं सर. त्यांच्या नाव आम्हाला जास्ती वाढलं, असं जास्ती नेत त्यांचे खराब होतं सर. तरी आम्ही लोक जाऊ दे, आमचं पोटासाठी आमचे पोर आहे म्हणून आम्ही लोक काम केलं सर. तरी अजून ते असंच बोलायला लागलं तर मग म्हणले आता झाले आम्हाला म्हणून आम्ही कंप्लेंट केलं सर. 4-5 महिने झाला कंप्लेंट केलं, पोलीसवाले पण काही करू शकत नाही. आता कोणाला सांगायचे आम्ही? आजपासून 8 दिवस झाले आम्ही बसलेले इथं, आम्हाला कोण नाही ऐकून देणार आम्ही भरून.
कोणाशी इथं 8 दिवसापासून तुम्ही इथं आंदोलन करताय, कोणी आलं बोलायला, कोणी भेटायला आलं?
खाली कोणी येतच नाही सर, तुम्ही कोणी येतच नाही तर काय करायचं ते?
कोणी नाही आलंय, कोणीच नाही आलं.
सरकारकडे काय मागणी आहे?
आमच्या कंपनीचा रेट दे आम्हाला, कंपनीमध्ये कामावर ठेवायचे, जॉब पाहिजे त्यांच्यासाठी एवढं
आम्हाला जॉब पाहिजे आणि आमचे एक वर्षाचे भरपाई.
येतो तुमच्याकडे येतो.
एवढं त्यांचे, दुसरं काहीच नाही सर. तो आम्ही लोक थोडं शिकले नाही, सगळे अनाडी आहे म्हणून घासकडणीमध्ये जाते तरी काय झाले तरी आम्हाला ते हेंकलच मागितलं तर तुम्ही घेऊन यायचे ना, कशाला घेते असं तसं बोललं तरी आमचं पैसे नाही आम्ही केलं सर. आणि मिळलं ना त्यांच्या नंतर आम्हाला ते युनियनमध्ये आम्ही लोक गेलेले.
आपलं नाव काय?
कमलाबाई जाधव.
तिथेच कुठे राहता आपण?
भारत नगर में.
भारतनगरमध्ये राहता.
हाँ,
काय काम करता BPCL मध्ये?
घास कटिंग.
तुमचं गवत कापण्याचं काम करता. काय प्रॉब्लेम आहे नेमका, काय कशामुळे तुम्ही इथं उपोषणाला बसलायत?
यही जो पगार का बारे में पूछने के लिए जाएगा तो गंदा गंदा गाली देता है, कुछ भी पूछेगा तो जाओ बोलता है.
शिवीगाळ करतात, शिव्या देतात तुम्हाला?
हाँ, गंदा गंदा गाली देता है.
तुमचं नाव काय?
मी देवीबाई राठोड, चेंबूर वाशीनगरला राहते. 12 वर्ष झाले मी BPCL कंपनीमध्ये काम करते. आता 12 वर्षामध्ये MR killing आले तेव्हापासून ना तिचे नियत लय बेकार आहे. बायकावर लय लक्ष आहे त्यांचे, पण आम्ही तिच्यावर ध्यान देत नाही.
कोणाचं?
ते आपले अल्बर्ट मॅनेजर आणि ते दिनेश पण सुरुवातपासून आमच्या बंजारी जातावर शिवे घालते, पण आम्ही त्याच्यावर पण आम्ही काही बोलत नाही. जाऊ दे, आपल्या पोटासाठी करते आपण. खाली आमचं बुटा पाया एवढं फाटून जाते तो पण आम्हाला बूट लवकर देत नाही. आपलं गवत कापताना साप असतं, किड्या वगैरे जाळे असते, कोणी पडले काय केले तो कोणाला काय भरपाई पण नाही देत, कोणाला काय दवाखान्याचा पण खर्च देत.
किती रोजंदारी मिळते तुम्हाला?
आम्हाला 400 रुपयांनी.
अजूनही? किती वर्षांपासून 400 रुपये मिळते?
12 वर्ष झाले आम्हाला 400 रुपयांनी. जे काहीच वाढत नाही.
त्याच्यामध्ये वाढ झाली नाही काहीच? याच्याबद्दल बोललात तुम्ही त्यांच्याशी?
बोलले, भरपूर वेळा बोलले, भरपूर वेळा बोलले. आता MR killing आले तेव्हापासून आम्ही किती वेळा बोलले, ते काहीच बोलत नाही. बोलतो तुम्हाला पैसे कशाला वाढून पाहिजे, तुम्ही आमचे काम करा, तुमच्या काम करायला आम्ही येत जाते काय का आपल्या पोटासाठी जाते आपण? ते आम्ही एवढंच बोलते, आम्ही ते काम करत नाही, आम्हाला जमत नाही. आम्ही मेहनत करून मेहनत खाते. फक्त आमची रोजी रोटी आम्हाला पाहिजे आणि आमच्या भरपाई पाहिजे. आम्ही काहीच नाही.
मग हे जे तुम्हाला जे पर्सनली तुम्हाला अब्यूज केलं जातं, तुम्हाला त्रास दिला जातो, त्याच्याबद्दल तुम्ही काही तक्रार वगैरे केली पोलिसांना?
हां, तक्रार केले ना, पोलीस कंप्लेंट केले 4 महिन्यानंतर, ते पण 10 वेळा बोलल्यानंतर.
तुम्ही 4 महिन्यानंतर केली की 4 महिने म्हणजे काय झालं नाही?
आम्ही आपलं 1 एप्रिल 3 तारीखला हे केले, आम्हाला बाहेर काढले त्यांनी. तिच्यानंतर आम्ही कंप्लेंट केले, पण पोलीसवाल्यांनी पण काय तक्रार घेत नाही आमच्या.
अच्छा,
तिच्यानंतर आम्ही तक्रार केल्यानंतर आम्हाला कुठं काम नाही लागत सारखं केलं ते लोकांनी. आम्ही काय असं काय काय
अच्छा, म्हणजे पोलिसांनी तक्रार शेवटी नोंदवून घेतल्यानंतर तुम्हाला कामावरून काढून टाकलं.
हां, ते तक्रार केल्या आमच्या नावानं कंप्लेंट केल्या म्हणून आम्हाला बाहेर काढले.
कंपनीचं काय म्हणणं आहे आता याच्यावर?
कंपनीमध्ये पण आम्ही बोललेलं साहेब लोकांना बोलले आम्ही, आमचं संघ असं असं व्हायला लागले. साहेब लोकांना सगळं म्हणते हात उंच करते, आम्हाला बोलायचं नाही. तर आम्ही कोणाकडे घेऊन जायचं तक्रार? कोण देणार आम्हाला इन्साफ?
मग आता तुम्ही इथे आझाद मैदानात जे उपोषणाला आंदोलनाला बसलेला आहात, तर कोणाकडे मागणी काय तुमची, काय मागणी?
आमची मागणी सरकारकडून आहे, आम्हाला इन्साफ पाहिजे. आमचं पोरा बाळा आम्हाला उपाशी राहायला लागले. आम्ही 1 वर्षापासून मी भाड्याने राहते, माझं घर कोण चालत नाही, माझा नवरा काम करत नाही. मला काय आहे ते माझं 1 वर्षाचं मला आणि माझं जॉब मला पाहिजे, तेवढी माझी.
तुम्ही किती महिला अशा आहात ज्यांना आता कामावरनं काढून टाकलेलं आहे?
आम्ही 10 जण आहे.
10 जणी आहात. घेतच नाही आहेत कामावरती. मग आता तुमचं घरात कसं भागतंय?
आता काय करायचं, आमचं एवढं पोरं काम करायला लागलं तसं घर चालतंय.
किती मोठी मुलं आहेत तुम्हाला?
3 पोरं माझं, 2 पोरं शिक्षणला आहे,
कितवीला आहेत शाळेत?
एक 12वीला आहे, एक आता 9वीला आहे.
अच्छा, आणि मग ते पण काम करतायत?
नाही, ते काम नाही करत. मोठं पोरगा 20 वर्षाचं, ते एकटंच करतंय,
अच्छा. मग बाकी तुमच्या घरामध्ये कमवता तुम्ही एकट्याच होतात?
एकटंच आहे.
अच्छा. साधारणतः आपण जर पाहिलं तर ह्या ज्या महिला आहेत त्या रोजंदारीवरती काम करणाऱ्या महिला आणि अगदी गेली 12 वर्ष त्या फक्त 400 रुपये रोजंदारीवरती काम करत होतात आणि त्यातही आता त्यांनी ज्यावेळेस पोलिसात तक्रार केली त्यांच्यावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध, तर त्यांनाच कंपनीने कामावरून काढून टाकलं. आणि सरकारकडे त्यांची ही मागणी आहे की आम्हाला तातडीनं न्याय द्या आणि आम्हाला आमच्या कामावरती परत रुजू करा, आमची रोजंदारी आहे ती आम्हाला वाढवून द्या. 400 रुपये म्हणजे विचार करा, 4 त्रिक 12, 12,000मध्ये आज कोणतं घर चालतंय इतक्या महागाईमध्ये, हा मोठा मुद्दा आहे. सो राज्य शासन याच्यामध्ये, कारण केंद्र शासनाच्या कंपन्या आहेत, मग BPCL company जी आहे केंद्राची कंपनी आहे, सो राज्य सरकार याच्यामध्ये हस्तक्षेप करतं का आणि या महिलांना न्याय मिळवून देतं का, हे पाहणं आता फार महत्त्वाचं ठरणार आहे. मी शुभम पाटील, लोकमत मुंबईसाठी, आझाद मैदान. धन्यवाद.